मंडळी, यंदाच्या लोकसभेचे निकाल भाजपासाठी कमालीचे निराशाजनक ठरलेत. एकीकडे केंद्रात स्वबळावर बहुमत मिळवण्यात मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपाला अपयश आलंय, तर महाराष्ट्रामध्येही भाजपची अवस्था ही आणखीनच बिकट झाल्याचं दिसून आलं. 2019मध्ये महाराष्ट्रात 23 जागा जिंकणाऱ्या भाजपाने यावेळी लोकसभेच्या 28 जागा लढवल्या होत्या. मात्र त्यापैकी केवळ 9 जागांवर भाजपाला विजय मिळवता आला. भाजपाचे अनेक दिग्गज नेते पराभूत झाले. त्यापैकीच एक नेत्या म्हणजे pankaja munde. मागच्या 5 वर्षांपासून एक प्रकारे राजकीय विजनवासात असलेल्या pankaja munde यांच्यासाठी यंदाची लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती. त्यामुळे त्यांनी या निवडणुकीसाठी जोरदार तयारी देखील केली होती. मात्र pankaja munde यांना बीड लोकसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांच्याकडून अवघ्या 6553 मतांनी पराभव पत्करावा लागला. बीड लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठा आणि ओबीसीमध्ये मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं होतं. तसेच जातीपातीचं राजकारण तीव्र होऊन झालेला हा पराभव pankaja munde यांच्यासह त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या अक्षरशः जिवारी लागलाय. त्यामधून काही कार्यकर्त्यांनी जीवन संपवल्याचेही धक्कादायक घटना समोर आल्या आहेत. या घटनांमुळे स्वतः pankaja munde याही व्यथित झाल्याचं दिसत आहे. तसेच कार्यकर्त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन त्यांनी केलंय. मात्र या संपूर्ण घटनाक्रमामधून pankaja munde यांच्या राजकीय भवितव्याबाबत काही गोष्टी ह्या स्पष्ट झाल्या आहेत. त्या म्हणजे लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी pankaja munde यांचं नेतृत्व पुन्हा एकदा प्रस्थापित झालं आहे. त्यामधून बीड जिल्हा, भाजपा आणि ओबीसी व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं स्थान नव्याने निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ती कशी याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघात चुलत भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर pankaja munde मुख्य राजकीय प्रवाहापासून बाजूला पडल्या होत्या. त्यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर संधी देण्याची चर्चाही अनेकदा झाली. मात्र तशी संधी pankaja munde यांना काही मिळू शकली नाही. त्या पार्श्वभूमीवर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेली उमेदवारी pankaja munde यांच्यासाठी महत्त्वाची होती. त्यामुळे pankaja munde यांनीही अतिशय जोमाने ही निवडणूक लढवली होती. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी तोंडावर आलेल्या मराठा आरक्षणाने राज्यातली सगळी राजकीय समीकरणं बिघडवली. बीड लोकसभा मतदारसंघात pankaja munde यांनाही या बदललेल्या समीकरणांचा फटका बसला. तसेच अटीतटीच्या लढतीत त्यांना पराभव पत्करावा लागला. मात्र या निवडणुकीमधून pankaja munde यांना सक्रिय राजकारणात कमबॅक करण्याची संधी मात्र मिळाली आहे.
तसेच पराभव झाला तरी pankaja munde यांनी ही संधी पुरेपूर साधली. लोकसभा निवडणुकीत विजय मिळाला असता तर pankaja munde यांना केंद्रीय राजकारणात मोठी मजल मारण्याची संधी मिळाली असती. कदाचित त्यांना मोदी सरकारमध्ये मंत्रिपदही मिळालं असतं. मात्र ती संधी pankaja munde यांच्याकडून हुकली. मात्र या पराभवानंतरही pankaja munde यांनी घेतलेली भूमिका एका परिपक्व राजकारण्याची होती. बीडमधील धक्कादायक पराभव pankaja munde यांनी मोठ्या मनाने स्वीकारला. कुणावरही कुठलाही आरोप प्रत्यारोप केला नाही. 2019 नंतर pankaja munde यांनी पक्षात डावलले गेल्यानंतर अनेकदा नाराजी व्यक्त केली होती. त्याचा pankaja munde यांना मोठा फटका बसला होता. मात्र यावेळी pankaja munde यांनी तसा कुठलाही आरोप केला नाही. तसेच कुणाबाबतही नाराजी व्यक्त केली नाही. उलट लोकसभा निवडणुकीत केलेल्या सहकार्याबाबत सर्वांचे आभार मानले. तसेच लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी विधानसभेत आपल्या उमेदवारांना विजयी करायचं आहे असं आवाहन pankaja munde यांनी कार्यकर्त्यांना केलं. लोकसभेतील पराभवानंतर pankaja munde यांनी पाथर्डी येथून निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. त्यात बीडमधील पराभवानंतर आता पुन्हा 5 वर्षे वाट पाहावी लागणार नाही असे संकेत pankaja munde यांनी दिले आहेत. त्यामुळे pankaja munde आता विधान परिषद किंवा राज्यसभा निवडणूक लढवणार की विधानसभेच्या रिंगणात उतरणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. मात्र pankaja munde यांनी याबाबत अतिशय सावध पवित्रा घेत कुठलंही थेट विधान केलेलं नाही. pankaja munde यांनी केलेली आणखी एक चतुरखेही म्हणजे त्यांनी बीड जिल्ह्याच्या राजकारणात धनंजय मुंडे यांच्याशी केलेलं मनोमिलन. मुंडे बंधू भगिनींमध्ये मागच्या 10-12 वर्षांपासून परळी आणि बीडमधील राजकारणावरील वर्चस्वावरून धनंजय मुंडे आणि pankaja munde यांच्यामध्ये वाद सुरू होता. मागच्या वर्षी अजित पवार यांनी बंड केल्यानंतर धनंजय मुंडे हे त्यांच्यासोबत आले होते. धनंजय मुंडे हे महायुतीमध्ये आल्यानंतर मुंडे बंधू भगिनींमधील राजकीय वादही मिटण्यास सुरुवात झाली. तसेच लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पूर्ण ताकदीनिशी pankaja munde यांना साथ दिली. त्यामुळे pankaja munde यांना परळी विधानसभा क्षेत्रात मोठी आघाडी मिळाली होती. तसेच बीडमध्ये सध्या पेटलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या लढाईच्या पार्श्वभूमीवरही मुंडे बंधू भगिनींनी एकत्र राजकारण केल्याने त्याचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव बीडच्या राजकारणावर पडणार आहे. pankaja munde यांनी आतापर्यंत सर्वसमावेशक राजकारण केलेलं आहे. तसेच कुठल्याही जातीपाती विरोधात त्यांनी कधी काही बोलल्याचा उल्लेख नाही. मात्र ओबीसी नेत्या ही त्यांची ओळख बनली होती. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनानंतर बीडमध्ये pankaja munde यांना त्यांनी ओबीसींबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे टार्गेट केले गेले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही pankaja munde यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावर झालं होतं. तसेच ते pankaja munde यांच्या निसटत्या पराभवाचं कारणही ठरलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आता pankaja munde यांनी स्वतःला ओबीसी नेत्या म्हणून प्रोजेक्ट करण्यास सुरुवात केली आहे. तसेच सध्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्याकडून सुरू असलेल्या आंदोलनालाही त्यांनी भाऊ धनंजय मुंडे यांच्यासह भेट दिली.
तसेच लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसले आहेत. पाणी देखील सोडले आहे. पाणी सोडल्यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. शासनाची भूमिका मायबापाची असावी. सर्व वर्गांना, सर्व आंदोलनांना सारखीच वागणूक मिळावी. समान न्यायाची अपेक्षा मायबाप सरकारकडून असते. यांच्या उपोषणाकडे गांभीर्याने पाहावे असं आवाहन त्यांनी स्वतःच्याच सरकारला केलंय. त्यामुळे येत्या काळात pankaja munde यांचा पूर्ण फोकस हा ओबीसी राजकारणावर राहण्याची शक्यता आहे. त्यात सध्या महाराष्ट्र भाजपामध्ये प्रभावी ओबीसी नेत्याची वानवा आहे. अशा परिस्थितीत pankaja munde यांच्याकडे ही उणीव भरून काढण्याची मोठी संधी आहे. आता या संधीचा pankaja munde यांनी फायदा उठवल्यास त्या भाजपाच्या मोठ्या ओबीसी नेत्या म्हणून पुढे येऊ शकतात. विधानसभेनंतर लोकसभा निवडणुकीतही पराभव पत्करावा लागल्यानंतर आता pankaja munde यांची पुढील राजकीय वाटचाल काय असेल? ओबीसींचं नेतृत्व करून त्या महाराष्ट्रातील सर्व ओबीसींच्या नेत्या बनू शकतात का? पंकजा यांनी हरून सुद्धा बाजी जिंकली आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.